आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, पण बरीचशी घरं अजूनही अशी आहेत की ज्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नाही आहे. असं म्हटलं जातं की मोजून चार ते पाच देवता आहेत की त्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायला हव्यात, की कारण की त्या मूर्ती त्या त्यांचे फोटो आपल्या घरात नसतील तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. मग आपण कितीही पारायण करा, कितीही उपासना करा, सेवा करा, तुम्ही अंगावरती कितीही जे स्टोन वगैरे असतात, माळा असतात त्या परिधान करा, घरामध्ये देवघरामध्ये कितीही तुम्ही यंत्र ठेवा, कितीही तुम्ही उपासना करा, पण तुम्हाला अनुभूती येत नाही किंवा तुमचं एखादं काम खूप विलंबित होतं किंवा सारखं तुम्हाला कोणत्या ना कोणत्या संकटाचा सामना करावा लागतो. अर्थातच आपण संसारिक माणसं म्हटलं की संसारामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, पण अन्नपूर्णा मातेची मूर्तीच जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपल्याला कितीही तुम्ही काहीही करा, उपाय करा, सेवा करा, पण तुम्हाला अनुभूती येणार नाही. तुम्हाला सतत संकटांचा सामना करावा लागणार. आयुष्यामध्ये सतत आणि सतत फक्त संकटच तुम्हाला सामोरी करावी लागणार आहेत. तर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती तुम्ही कधी घ्यावी, कोणत्या वारी घ्यावी, घरामध्ये कुठल्या धातूची मूर्ती असावी, अन्नपूर्णा मातेच्या ज्या सेवा आहेत त्या कुठल्या कराव्यात, तिला काय नैवेद्य दाखवावा किंवा ज्यांच्या घरामध्ये ऑलरेडी अन्नपार अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे त्यांनी कशी सेवा करावी आणि सर्वच प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला, अन्नपूर्णा देवीला विशेष असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची मनोभावे सेवा केली जाते, पूजा केली जाते, त्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या घरामध्ये असल्याने सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव वाढत जातं. त्याचप्रमाणे धनधान्याची कधी कमतरता भासत नाही. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं पोट हे नेहमी भरलेलं राहतं. अन्नपूर्णा मातेमुळे आपल्याला कधीही उपाशी राहण्याची आपल्यावरती वेळ येत नाही. अन्नपूर्णा माता ही अन्नाची देवी आहे. धर्मशास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्ती याचे प्रतीक मानले जाते. अन्नपूर्णा देवीच्या कृपेनेच घरातल्या प्रत्येक व्यक्तीला अन्न मिळत असतं. आपल्याकडे प्रथा आहे की जेव्हा एखादी मुलगी लग्न करून माहेरवरून सासरला जात असते तेव्हा तिच्यासोबत अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण दिला जातो. जेव्हा अन्नपूर्णा मातेची मूर्ती मुलीसोबत सासरी पाठवली जाते तेव्हा सासरीसुद्धा कुठल्याही धनधान्याची कमतरता भासू नये आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपा आशीर्वादाने त्या घरामध्ये सुद्धा सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य नांदावं यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही एका मुलीबरोबर लग्न झाल्यानंतर सासरी दिली जाते. आता बऱ्याचशा मुलींना त्यांच्या लग्नामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली नसेल, मग तुम्ही असं म्हणू नका की आता माझ्या लग्नात तर दिली नव्हती, मग मला माहेरवरूनच ही मूर्ती घ्यावी लागेल का, असं काही नाही. तुम्ही ही मूर्ती स्वतःही घेऊ शकता, स्वतःच्या पैशानेही तुम्ही घेऊ शकता. माहेरवरूनच आणायला हवी असं काहीही नाही. अजूनही तुम्हाला मूर्ती दिली नसेल, आत्ता तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही तुमच्या पैशाने खरेदी करू शकता. अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, आता हे कोणत्या दिशेला लावावं?
तर आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला तुम्हाला अन्नपूर्णा देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल ते ठेवायचा आहे. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो, म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधली जी जागा असते तिथे तुम्ही हा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. अगदीच तुम्ही उत्तर साईडला, पूर्व साईडला अशा पद्धतीने लावू शकता, कारण देवी देवतांचा वास हा ईशान्य दिशेला असतो. असं म्हटलं जातं की अन्नपूर्णा देवीचा फोटो, मूर्ती ईशान्य दिशेला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, सौभाग्य, समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता निघून जाऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, बरेच जण रेंटच्या घरामध्ये राहतात, तिथे सतत काही ना काहीतरी नकारात्मकता असते. ते सर्व जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती ईशान्य दिशेला लावलं तर ते निघून जात असतं. अन्नपूर्णा मातेचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहतो. अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि फोटो तुम्ही तुमच्या किचनमध्ये सुद्धा लावू शकता. तुम्ही अन्नपूर्णा मातेचा जो फोटो आहे, मूर्ती आहे, तो तुम्ही पूर्व उत्तर दिशेतील म्हणजे त्यांच्यामधील जी ईशान्य दिशा आहे त्या ठिकाणी ठेवू शकता, किंवा मग तुम्ही पश्चिम साईडला किंवा पश्चिमेच्या जे भिंत असते त्या भिंतीला सुद्धा तुम्ही अन्नपूर्णा मातेचा फोटो ठेवू शकता. अगदी तुम्हाला नाही शक्य, तुम्ही देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. सर्वजण देवघरामध्येच अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि फोटो ठेवत असतो, कारण सहसा आपण हॉलमध्ये, किचनमध्ये हे फोटो वगैरे लावत नाही. बघा, प्रत्येक ठिकाणी एक वेगळी वेगळी पद्धत असते. जसं आपण थोडं थोडं गाव बदलत जातो तसं तसं पद्धती, सणवार सगळं काही बदलत जातं. त्याप्रमाणे आपण आपल्या अन्नपूर्णा देवीचा फोटो किंवा मूर्ती देवघरात ठेवत असतो. साऊथ इंडियन साईडला बघा तुम्ही, प्रत्येक किचनमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीचा फोटो, मूर्ती पाहायला मिळते. पण आपल्याला ते शक्य होत नाही, तर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवलं तेच आपल्यासाठी बेस्ट आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधी खरेदी करावी? तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, गुरुपुष्यामृत योग अशा शुभ तिथींवरती तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करू शकता. पण अगदीच तुम्हाला वेळ नाही आहे की याच मुहूर्तांवर खरेदी करावी किंवा हे मुहूर्त सोडून तुम्हाला इतर दिवशीसुद्धा जर खरेदी करायची असेल तर कधीही जेव्हा मूर्ती घ्यायला जाल ना तेव्हा कधीही तुम्ही मूर्ती आणू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही वार नाही पाहिले तरी चालेल, पण मूर्ती जेव्हा तुम्ही घरी आणाल तेव्हा देवघरामध्ये स्थापन ही तुम्हाला मंगळवारी, शुक्रवारी, गुरुपुष्यामृत योग किंवा पौर्णिमेच्या दिवशीच करायची आहे. मूर्ती तुम्ही कधीही घेऊ शकता. मूर्ती घेत असताना तुम्हाला ती भरीव घ्यायची आहे. तीन साडेतीन इंचपेक्षा ती मूर्ती लहान असावी, त्याच्यापेक्षा मोठी नसावी. पंचधातू, चांदी आणि पितळेची मूर्ती तुम्ही अन्नपूर्णा मातेची घेऊ शकता. आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणली, फोटो आणला, त्यानंतर आपण मंगळवारी, शुक्रवारी, गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा या मुहूर्तांवरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो स्थापन केला. पण आपण इतर देवी देवता कसे फक्त वस्त्र अंथरतो आणि त्या वस्त्रांवरती ठेवतो किंवा छोटे छोटे चौरंग असतात त्यावर ठेवतो, तशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला डायरेक्टली तशी ठेवायची नसते, तर ती धान्यामध्ये ठेवायची असते. कारण आपल्याला धान्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती धान्यामध्ये ठेवली जाते. त्याच्यामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे तांदळामध्ये ती मूर्ती ठेवली जाते.
तर आपल्याला तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये पळी असते, ती पळी त्या धान्यामध्ये बुडेल अशा प्रकारे ती मूर्ती आपल्याला त्या धान्यामध्ये ठेवायची आहे आणि तेवढं धान्य आपल्याला त्या वाटीमध्ये किंवा कशामध्ये तुम्ही घ्याल ते ठेवायचे आहेत. आपण काय करतो, एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घेतो आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवतो. मग अन्नपूर्णेच्या हातामध्ये असणारी जी पळी आहे ती त्या धान्यामध्ये बुडत नाही. मग अशा प्रकारे तुम्हाला न ठेवता तुम्ही तांदूळ ठेव म्हणजे मूर्ती ठेवण्यासाठी छोटंसं ताम्हण घ्या, एखादा डिश घ्या किंवा वाटी घ्या, पण तुम्हाला त्याच्यामध्ये इतकं धान्य ठेवायचं आहे की अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्याच्यावरती ठेवल्यानंतर त्या पळीपर्यंत तुमचं ते धान्य आलं पाहिजे अशा प्रकारे, आणि तेवढी मूर्ती तिथे त्या धान्यामध्ये राहिली पाहिजे अशा प्रकारे तुम्हाला ते धान्य जास्त ठेवायचं आहे. आता तुम्ही तांदूळच ठेवावं असं काही नाही, तुम्ही गहू पण ठेवू शकता. पण तांदूळ का ठेवले जातात, तर तांदूळ हे शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्र आपल्याला लक्झुरी लाईफ देत असतो. म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव आणि आपल्याला आपण म्हणतो ना की भौतिक सुख, म्हणजे सगळ्या प्रकारचं सुख आपल्याला शुक्र प्रदान करत असतो. आणि शुक्र हा जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवतो तेव्हा आपला शुक्र हा नेहमी मजबूत राहतो आणि त्यामुळे आपल्याला लक्झुरी लाईफ ही नेहमी मिळत राहते. त्यामुळे आपल्याला शक्यतो तांदळामध्येच अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे.
अन्नपूर्णा देवीचा मंत्र: ओम अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. ओम अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षा देहींच पार्वती. या मंत्राचा जप तुम्हाला दररोज करायचा आहे. हा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला भेटेल.
अन्नपूर्णा देवीची तुम्हाला दररोज पूजा कशी करायची आहे? आपण इतर देवी देवतांना जसं दररोज स्नान घालतो तसं अन्नपूर्णा देवीला आपल्याला स्नान घालायचं आहे. स्नान घालून झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला त्या तांदळामध्ये ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला हळद, कुंकू आणि थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. आणि हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला शक्य झालं तर एकशे आठ वेळा अशा प्रकारे जप करायचा आहे.
तुम्ही दर मंगळवारी किंवा पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात तेव्हा तुम्ही अन्नपूर्णा मातेचा सांगितलेला जो मंत्र आहे या व्हिडिओमध्ये त्या मंत्र तो मंत्र म्हणत तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं आहे.
तुम्हाला जर दररोज अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्पेशल नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेला मूग डाळीचा नैवेद्य दाखवू शकता आणि हीच मूग डाळ तुम्ही नंतर काढून एका बरणीमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्ही मूग डाळीची खिचडी असेल, वरण असेल ते बनवताना तुम्ही ही डाळ वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या डाळीचा प्रसाद खायचा आहे.
तसं तुम्हाला सेपरेट अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला नैवेद्य दाखवावा असं काही नाही. तुमची जर विशेष पूजा करण्याची जर काही इच्छा असेल तर तुम्ही दाखवू शकता, नाहीतर आपण इतर देवी देवतांना जो नैवेद्य ठेवतो तो ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर तुम्हाला विशेष पद्धतीने पूजा करायची आहे फक्त अन्नपूर्णा मातेचीच, तर तुम्ही मग हिरव्या मूगडाळीचं नैवेद्य दाखवू शकता. जर तुम्हाला कोणी अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिलेली असेल, ती भरीव असेल, ती पितळेची असेल, त्याचप्रमाणे चांदीची असेल किंवा पंचधातूची असेल तर तुम्ही ती ठेवू शकता. पण ती जर पोकळ असेल, प्लॅस्टिकची वगैरे असेल किंवा इतर कुठल्याही धातूची असेल तर ती मूर्ती तुम्ही ठेवू नका. कारण चांदीची असेल, पंचधातूची असेल आणि पितळेची यामध्ये देवत्व येतं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे मूर्ती करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपलं प्रत्येकाचं देवघर आणि आपल्या प्रत्येकाचं घर हे अपूर्ण आहे. त्यामुळे अजूनही तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मूर्ती आणा. आणि बाकीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत. मी आशा करते की तुम्हाला सगळं काही आवडलं असेल. माझ्याकडून काही राहिलं असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.